रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक 66,000 लोकसंख्या असलेली ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वासांबे मोहोपाडा ग्रुप ग्रामपंचायतीच्या हद्दीत मंगळवारी विविध विकास कामांचे उद्घाटन आणि भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. ग्रामस्थांच्या मागणीनुसार सरपंच उमाताई संदीप मुंडे आणि सदस्यांनी लक्ष घालून ग्रामस्थांना दिलासा दिला आहे. गेल्या 2 वर्षांपासून ग्रामसभेत आणि लेखी निवेदनाद्वारे ग्रामस्थांनी मागणी केलेल्या रस्त्यांची आणि गटारांची समस्या सरपंच आणि सदस्यांनी दूर केली. त्यानुसार सरपंच उमाताई संदीप मुंडे, सदस्या रसिक राकेश खराडे, सदस्या प्रतीक्षा रोशन राऊत आणि सदस्य आकाश अमृत जुईकर यांच्या हस्ते मंगळवारी या विकास कामांचा शुभारंभ झाला. यावेळी मोहपाडा मासळी बाजार ते सार्वजनिक शौचालयापर्यंत कॉन्क्रीट सांडपाणी गटार बांधकाम, भालचंद्र राऊत ते गणेश भोईर यांच्या घरापर्यंत कॉन्क्रीट सांडपाणी गटार, श्री दत्त मंदिरासमोर ब्लॉक बसवून बंदिस्त सांडपाणी गटार आणि मोहपाडा अंगणवाडी सुशोभीकरणाच्या कामांचे उद्घाटन झाले. तर विजय म्हस्कर ते मनोज तांबोळी, वैभव खराडे ते विनायक मुंडे, अविनाश धुरव ते अमित शहा आणि रमेश भंडारकर ते मनोहर धोत्रे यांच्या घरापर्यंतच्या रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरण तसेच प्रवीण गीत यांच्या घरापासून ते श्री दत्त मंदिरापर्यंतच्या गटाराच्या कामाचे भूमिपूजन झाले. यावेळी माजी सरपंच संदीप मुंडे, माजी सरपंच रोशन राऊत, सामाजिक कार्यकर्ते राकेश खराडे, माजी सभापती रमेश पाटील, सुरेश म्हात्रे, हेमंत चाळके, अजित सावंत यांच्यासह परिसरातील पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.